श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ जगतवन्द्य अवधूत दिगम्बर दत्तात्रे गुरुचना अनन्य भावे शरणागत मी भव भयारण तुचना जगतवन्द्य अवधूत दिगम्बर दत्ते गुरु तुमि अनन्य भावे शरणागत मी भयारण तुचना कार्तवीर्य यदुपरशुरामहि प्रबोदिले गुरु तु जना स्वामी जनार्दन एकनाथ तरि जगत् तुहीचना अवधूत अवधूतदिगम्बर दत्तात्रेय गुरु तुमि भावे ना अनन्यभावे शरणागतमि भवभयवारणतुी च जना भवभयवारण भयवारण तुम्हीच ना भव तुम्हीच ना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ चरित्र अवतरणिका श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वते नमः श्री श्रीगुरुभयो नमः श्रीकुलदेवताय नमः श्री अक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतार दिगम्बर यतिवर्य स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वाधीतं गगनसदृशं तत्त्वमक्षादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षीभूतं बावातीतम त्रिगुणरितम सद्गुरू तम नमामी प्रथमध्यायी कार्य सिद्धार्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रस चरित्रास कोण हेची कथन केलेसे श्री कळदळी कळदळीवनातून आले स्वामी रूपे प्रकटले भूवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीध्यायी तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला त्युतीध्यायी निश्चये स्वामींचा स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी कळ तेची वृत्त सकळ चौथ्या माझी वर्णिले मल्लाराव राजा बडोद्याशी त्याने न्यावया स्वामींशी पाठवले कारभारायशी पाचव्यात ते कथा यशवंतराव सर सरदार त्यासी दाविला चमत्कार त्यांचे वृत्त समग्र साव्यात वर्णिले विष्णुबुआ ब्राह्म ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले शंकर शंकरनामे एकगृहस्थ हो, होते ब्रह्म मध्ये ग्रस्त त्यास तै, त्यासी केले दुःख आठव्यात ते कथा खर्चुणिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नव्यात केलेसे चितिं चितंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमध्यायत ते ऐकता पुनीत सो श्रोते होते सत्ययाची अकरावा आणि बारावा तैसा तैसाची अध्याय तेरावा बाळप्पांचा इतिहास भरवा त्यामाजी निरूपिला भक्तिमार्ग निरूपण संकल संकलित केले वर्णन तो चौदा चौदावा अध्यायपूर्ण सत्तारक भविका बसप्पा तेली सदभक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्यांची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली हरी मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन लाकला दादा बुवा प्रसिद्धू अठराव्यात वृत्त त्यांचे वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणिसाव्यात सारा सारांश रूप सत्यपे एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेचे केले वर्णन विसाव्यात निर्धारे स्वामी समाधीस्थ झाले एक विसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निविदले पूर्ण केले स्वामी चरित्र, शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू रु, चैत्रमास गुरुवार वद स पूर्ण केला ग्रंथ बलवंत नामे माझा पिता पार्वती माता प्रतिवता वंधुनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केले से स्वामींनी दिदला हा वर जो भावे वाचिल हे चरित्र तैसी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय त्यांची वाढो मुखी वसो सरस्वती भवसागरो तारोण अंती मक्षपदो मिळोतया श्री स्वामी समर्थ चरणा चरणासमर्पणामस्तू श्री स्वामी समर्थ व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ